आणि nishikantdubey यांनी पुन्हा एकदा ठाकरे बंधूंवर जोरदार हल्ला केलाय. मालमत्तांची यादी जाहीर करत भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर केलेत. मुंबई आणि उपनगरातील कथित खरेदी केलेल्या मालमत्तांची यादी त्यांनी शेअर केली. इतके पैसे कुठून येतात असा nishikantdubey यांनी प्रश्न उपस्थित केलाय. आणि nishikantdubey यांनी काय एक्सपोस्ट केलेली आहे आपण बघूया. shivsena Uddhav Thackeray पक्षाचे नेते यांच्या भ्रष्टाचाराच्या कहाण्या. न्यू मोर सांताक्रूझमध्ये three B H K flat, वांद्र्यात four B H K flat, Rachana Rameshwar Samruddhi Nalasopara इथे फ्लॅट, एअर इंडिया कॉलनीत फ्लॅट, काजूपाडा आणि बोरिवली इथे व्यावसायिक दुकानं, कोकण रेस्टॉरंट नालासोपारा, कोकण केळवे इथला निवासी मालमत्ता. इतके पैसे कुठून आणतात? राज ठाकरेंना जनतेचा पाठिंबा न मिळाल्यास ते गुंडांना पुढे करतात. पालिका निवडणुकीच्या आधीच ते आक्रमक आणि हिंसक राजकारण करतात. आता सहनशीलतेच्या मर्यादा संपल्या आहेत.